जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसची प्रक्रिया सध्या बघा या ठिकाणी सुरू होण्या अगोदर आपल्याला माहिती आहे की जे काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर त्या धोरणानुसार जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक प्रत्येक जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल, खाजगी अनुदानित संस्था असेल, ज्या ज्या ठिकाणी बघा या ठिकाणी अतिरिक्त होत आहे तर अशा शिक्षकांचं समायोजन प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा सुरू झालेली आहे. आता जोपर्यंत या ठिकाणी समायोजन प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत जे काही रिक्त पदं असेल तर ती रिक्त पदं नेमकी पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये या ठिकाणी किती पदं त्या ठिकाणी रिक्त सध्या बघा राहतात, त्यानुसार जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळतील. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा एक महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर ते इथं इश्यू करण्यात आले, त्याच्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या पदांविषयी या ठिकाणी मागवण्यात आली आहे. आता हे पत्र नेमकं कुठलं आहे तर ह्या ठिकाणी बघा जिल्हा परिषद अहिल्यानगर शिक्षण विभाग प्राथमिक यांचं हे पत्र सध्या इथं आलेलं आहे. आताचं लेटेस्ट पत्र आहे आणि हे पत्र कोणाला आहे तर अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक असेल, खाजगी खा-, ज्या काही अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद सर्व अशांना हे पत्र सध्या इथं देण्यात आले. आता ह्याच्यामध्ये, अ, विषय जो आहे तर तो म्हणजे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या ह्या ठिकाणी संच मान्यतानुसार तदनंतर नियत वयोमानानुसार रिक्त राहिलेल्या पदाची माहिती व मावक नाशिक यांच्याकडे बिंदू नामावली प्रत सादर करण्याबाबत अशा पद्धतीने इथं विषय देण्यात आले. म्हणजे याच्यामध्ये जे काही, अ, वयोमानानुसार रिक्त झालेली पदं असेल आणि संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार, अ, रिक्त किंवा ह्या ठिकाणी सध्या जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा या ठिकाणी सध्या सादर करण्याच्या अनुषंगाने इथं विषय घेण्यात आला आहे. त्याच्यामध्ये संदर्भ जो आहे तर तो म्हणजे या ठिकाणी शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेनुसार आणि याच्यामध्ये पण वीस अकरा दोन हजार पंचवीसचं ह्या ठिकाणी जे पत्र होतं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण, अ, जे काही विभाग आहे पुणे तर त्यांच्यामार्फत हे एक पत्र सध्या इश्यू करण्यात आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर इथं जे काही माहिती आहे तर ती माहिती बघा. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील तरतुदीनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता शाळांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या काही संच मान्यता आहे दोन हजार चोवीस पंचवीसच्या तर त्या प्रत्येक शाळांना तिथं उपलब्ध करून देण्यात आले आणि जी काही आपली दोन हजार पंचवीसची शिक्षक भरती सध्या होणार आहे ती देखील संच मान्यता या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीसच्या बेसवरच सध्या होणार आहे. आता ह्या प्रत्येक शाळा असेल, प्रत्येक महाविद्यालय असेल, जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आले. त्याच्यामध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या संच मान्यतेनुसार शाळेची ह्या ठिकाणी, अ, सांगितल्याप्रमाणे बघा शाळेची मंजूर व रिक्त पदाची अवलोकन करावे. म्हणजे या ठिकाणी चोवीस पंचवीसमध्ये संच मान्यतेनुसार नेमकं शाळेमध्ये जी काही मंजूर पदं किती आहे आणि सर्वात महत्त्वाचं रिक्त पदं किती आहे, मग त्याच्यामध्ये माध्यमनिहाय त्यानंतर जी काही पदं आहे तर ती पदं कोणत्या प्रवर्गाची रिक्त आहे, त्याच्यानंतर ह्या ठिकाणी जी रिक्त असलेली पदं जी आहे तर ती प्राथमिक संदर्भात आहे का ह्या ठिकाणी सहा ते आठ संदर्भात आहे, जे काही, अ, हे पदवीधर शिक्षक असेल किंवा उपशिक्षक असेल तर त्यांची रिक्त आहे ते संपूर्ण अवलोकन करण्यासंदर्भात सूचना इथं देण्यात आली, जेणेकरून अतिरिक्त झालेले जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं व्यवस्थित त्या ठिकाणी जर समायोजन असेल तर ते समायोजन होणार आहे. आता याच्यामध्ये सेवानिवृत्त झालेले जे काही रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदांची संख्या देखील प्रत्येक जिल्हा परिषद असेल, प्रत्येक सध्या या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या ज्या संस्था आहे म्हणजे ज्या अनुदानित संस्था तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते. आता त्याच्यानुसार इथं बघा पुढे सांगितलेलं आहे की त्यानुसार शाळानिहाय रिक्त पदे, इथं सांगितले की त्यानुसार शाळानिहाय रिक्त पदे तदनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीने रिक्त झालेली पदाची माहिती खालील नमूद केलेल्या नमुन्यामध्ये या ठिकाणी कार्यालयास एक बारा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत समक्ष सादर करावी अशा पद्धतीची इथे सूचना देण्यात आली आहे. म्हणजे प्रत्येक शाळामध्ये शाळानिहाय रिक्त असलेली पदं, तदनंतर जे काही सेवानिवृत्त सध्या बघा जे झालेले असेल आणि सेवानिवृत्तीनंतर रिक्त झालेली जी काही पदं असेल तर ती पदं अशा प्रकारची जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा या ठिकाणी एक बारा दोन हजार पंचवीस पर्यंत सध्या सादर करण्याच्या ज्या सूचना आहे तर त्या सूचना देण्यात आल्या आहेत, जेणेकरून नेमकं किती पदं रिक्त आहे तर त्याची आकडेवारी सध्या बघा या ठिकाणी समोर माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. तसंच सोबत मावककडील जे काही पडताळणी केलेल्या बिंदू नामावलीची छायांकित प्रत जोडून सध्या बघा त्या ठिकाणी मागवलेली आहे. आता याच्यामध्ये इथं एक तक्ता देण्यात आला आहे. ह्या तक्त्यामध्ये बघा इथं शाळेचं नाव व जे काही शाळेचं नाव आणि संस्थेचं नाव अशा पद्धतीने माहिती आहे. त्यानंतर शाळा जी आहे तर ती अल्पसंख्याक आहे का बिगर अल्पसंख्याक आहे का तर त्याचा प्रकार इथं सध्या नमूद करायचा आहे. त्यानंतर बिंदू नामावलीनुसार रिक्त असलेल्या पदाचा संवर्ग म्हणजे इथं जे जे पदं सध्या रिक्त असतील, दहा असेल वीस असेल तर ते पदं नेमकं कोणत्या या ठिकाणी संवर्गाची आहे तर त्या संवर्गाची इथं माहिती मागवलेली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी समजा दहा पदं रिक्त आहे तर ती पदं नेमकी उपशिक्षकाची आहे का, तर उपशिक्षकाची असेल तर नेमकी किती पदं अशा पद्धतीने इथं माहिती मागवलेली आहे. तसंच पुढचं जे पद आहे ते म्हणजे पदवीधर विषय शिक्षक असेल, पदवीधर शिक्षक असेल तर त्यांची नेमकी किती पदं अशा पद्धतीची जे काही हा जो काही सध्या बघा डॅशबोर्ड आहे तर ह्या डॅशबोर्डनुसार माहिती सध्या मागवण्यात आलेली आहे. आता ही माहिती एकंदरीत ह्या ठिकाणी एकत्र येणार आणि त्याच्यानंतर जे सध्या अतिरिक्त झालेले जे काही शिक्षक असेल तर त्या शिक्षकांचं नेमकं समायोजन, त्यांचा जो काही प्रवर्ग असतो तर त्या प्रवर्गाच्या रिक्त पदावर आणि त्यांचं उपशिक्षक असेल किंवा पदवीधर शिक्षक असेल तर ते नेमकं कोणत्या प्रकारचे शिक्षक आहे त्यांच्या डेटानुसार या ठिकाणी समायोजन जे आहे तर ते समायोजनची पुढील कार्यवाही त्या ठिकाणी होणार आहे. आता ह्याच्यामध्ये बराचसा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी बघा या ठिकाणी लागू शकतो. जवळपास इथं जी माहिती आहे तर ती एक बारा दोन हजार पंचवीसपर्यंत इथं मागवलेली आहे आणि ही प्रक्रिया बघा लवकरात लवकर सध्या इथं पूर्ण होणार. त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी मंजूर आणि रिक्त पदासंदर्भातच पूर्ण कार्यवाही सध्या बघा इथं होणार आहे. आता हे संपूर्ण होत असताना नेमके पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसची जी काही पदभरती आहे तर त्याच्यामध्ये नेमकी रिक्त पदं किती त्या ठिकाणी बघा उरतात, त्याच्यानुसार पुढील जी काही भरती प्रक्रिया असेल तर ती भरती प्रक्रिया कदाचित ह्या ठिकाणी बघा आपल्याला पाहायला मिळेल. तर सध्या तरी प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये कमी जास्त प्रमाणात अतिरिक्त जे काही प्रमाण आहे शिक्षकांचं तर ते सध्या आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर हे एक महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र ह्या ठिकाणी बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्या पत्रानुसार जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही आता जिल्हा परिषद असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही सर्व खाजगी अनुदानित संस्था, त्यानंतर ह्या ठिकाणी अंशतः अनुदानित असेल तर ह्या संपूर्ण आस्थापनांना ह्या ठिकाणी बघा पत्र इश्यू करण्यात आले. कारण पवित्र पोर्टलला ह्या ठिकाणी जे काही खाजगी अनुदानित संस्था आहे त्याच्यामध्ये वीस टक्के चाळीस टक्केपासून शंभर टक्के ग्रँट असलेल्या संपूर्ण संस्था ज्या आहेत तर त्या सध्या बघा या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत जी काही शिक्षक भरती आहे तर ती ह्या ठिकाणी होत असते. फक्त अल्पसंख्याक ज्या काही संस्था आहे तर त्यांचीच ह्या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती होत नाही आणि इतर ज्या काही संपूर्ण संस्था आहे तर त्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीची प्रक्रिया पार पडत असते. म्हणून हे पत्र सध्या जे काही अध्यक्ष सचिव आहे तर त्यांना इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये नेमकी अहिल्यानगर जिल्हा परिषदला किती पदं रिक्त आहे तर हे संपूर्ण कार्यवाही झाल्यानंतर एक तारखेच्या नंतर सध्या बघा इथं कळणार आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही अपडेट आहे संच मान्यता आणि शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने सध्या ही लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. तर जे काही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन असेल तर ते बघा या ठिकाणी आपल्याला कदाचित पुढच्या महिन्यामध्ये सध्या प्रक्रिया होताना पाहायला मिळेल. तर जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. तेथे आपण ज्या काही लेटेस्ट अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.